आज आपण खान्देशी पद्धतीने अगदी खानदेशात ढाब्यावर मिळतो तसाच तवा अंडा मसाला फ्राय कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा तवा अंडा फ्राय अगदी आयत्या वेळेला कमीत कमी साहित्यातून लगेचच बनवून तयार होतो आणि याची चव अगदी ढाब्यावरच्या तवा अंडा फ्राय सारखीच लागते. एकाऐवजी दोन पोळ्या किंवा भाकरी तर नक्कीच घरातली सगळी मंडळी खाणार. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. तवा अंडा फ्राय बनवण्यासाठी बघा सर्वप्रथम आपल्याला आता अंडे उकळत घालायचे आहे. तर या ठिकाणी पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण पाच अंडे सोडून घेऊयात. बघा अंडे छान आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. पुढे बघा मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आता दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. दोन चमचे तेल तापलं की त्यामध्ये आता आपण उकडून घेतलेली जी अंडी आहे त्याचे दोन भाग करून घेतलेले आहे, ते अंडे आपण यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर पॅनमध्ये सर्वप्रथम तेल गरम झाल्यानंतर एक टीस्पून हळद टाकलेली आहे, थोडं तिखट टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. छान थोडंसं तेलावर परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी स्लो केलेली आहे आणि हे परतवून झालं की त्यामध्ये आपण एक एक करून सगळे अंडे सोडून घेणार आहोत. म्हणजे काय होतं की खूप छान असं अंड्यांना एक फ्लेवर येतो आणि लागतात देखील खूप छान. हे बघा एका बाजूने झाले की दुसऱ्या बाजूने देखील आपण यांना परतवून घ्यायचे आहे. किती सुरेख दिसत आहे ना, असं वाटतं बघता क्षणीच खाऊन घ्यावे. सगळे अंडे पलटवून घ्यायचे आहे आणि साधारणतः मिनिटभर मंद आचेवर आपण यांना थोडंसं शेकून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने देखील झाल्यानंतर बघा मी पुन्हा बाजू पलटवून घेतली आणि गॅसची फ्लेम या ठिकाणी आता मी बंद करून घेतली. त्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरली आणि आता आपण हे अंडे बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पुढे बघा ह्याच पॅनमध्ये आता आपण दोन ते तीन टेबलस्पून तेल अजून टाकून घ्यायचं आहे आणि याच पॅनमध्ये आता आपण तवा अंडा मसाला बनवणार आहोत. तेल छान कडकडीत असं गरम झालं की त्यामध्ये आता आपण थोडं जिरं घालून घ्यायचं आहे. यानंतर तीन मध्यम साईजचे कांदे बघा मी या ठिकाणी बारीक असे चॉपरने कापून घेतलेले आहे. बारीक कांदा कापला की खूप छान असा फ्राय होण्यास मदत होते, त्यामुळे बारीक कांदा कापायचा आहे. तीन मध्यम साईजचे कांदे मी कापून घेतलेत बारीक बारीक असे. साधारणतः पाच ते सहा लोकांना अगदी पोट भरून हा तवा मसाला तयार होतो तीन मध्यम साईजच्या कांद्यांमध्ये. तर आता या ठिकाणी मीठ टाकून घेतले आहे, म्हणजे जेणेकरून कांदा खूप छान असा पटकन फ्राय व्हायला मदत होईल आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपल्या या तवा अंडा मसाल्याला एकदम गावरानी अशी छान अशी चव येण्यासाठी बघा या ठिकाणी मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, त्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. त्यानंतर बघा दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि याचा आपण एक छोटंसं असं छान असं वाटण तयार करून घेऊया. यामुळे आपल्या तवा अंडा फ्रायची मसाल्याची जी टेस्ट आहे ना ती अगदी दुपटी तिपटीने वाढते. एका बाजूला आता आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण कांदा परतला गेला आहे का ते चेक करून बघूयात. तर कांदा या ठिकाणी व्यवस्थित परतला गेलेला आहे. तेल देखील आपल्या कांद्याला खूप छान असं सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण सुद्धा परतायला अजिबातच वेळ लागत नाही, लगेचच एक ते दोन मिनिटांमध्ये मंद आचेवर हे वाटण परतून रेडी होतं.
तर पुढे बघा मंडळी, आता दोन ते तीन मिनिटातच आपला जो मसाला आहे तो संपूर्णपणे व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. जे खोबऱ्याचं वाटण आपण तयार करतो ते सुद्धा परतलं गेलेलं आहे छान असं. त्यामध्ये आता आपण काही कोरडे मसाले ॲड करून घेऊयात. तर त्यामध्ये सर्वप्रथम बघा मी काश्मीरी मिरचीचं तिखट टाकत आहे, यामुळे रंग खूप छान येतो. तर या ठिकाणी दीड टेबलस्पून म्हणजे दीड चमचा मी या ठिकाणी काश्मीरी मिरचीचं तिखट टाकलेलं आहे. एक चमचा मी या ठिकाणी आपलं रोजचं वापराचं तिखट टाकलं आहे. अर्धा चमचा यामध्ये हळद टाकलेली आहे आणि एक चमचा मी यामध्ये एव्हरेस्ट कंपनीचा चिकन मसाला टाकत आहे. यामुळे देखील आपल्या तवा अंडा फ्रायची चव खूप छान अशी लागते. पुढे बघा आपल्या अंडा मसाल्याची खान्देशी चव येण्यासाठी आपण घरगुती पद्धतीने काही विशिष्ट असे गरम मसाले वापरून अगदी झटपट असा गरम मसाला तयार केला आहे घरच्या घरी. यामुळे काय होते की कुठलाही एक्स्ट्रा गरम मसाला टाकण्याची गरज लागत नाही आणि लाल रस्साच्या सगळ्याच भाज्या म्हणजे व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो किंवा चिकन फ्राय असो, कुठलीही भाजी इतकी छान लागते की तुम्हाला सुद्धा ती नक्की आवडेल. तुम्हाला जर या मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, पुढच्याला ही रेसिपी नक्की टाकेल. तर या ठिकाणी बघा आपण हा जो गरम मसाला आहे तो अगदी पाव चमचा घातला आहे आणि पाव चमचाच मसाला या ठिकाणी आपल्याला पुरेसा आहे. इतका छान हा गरम मसाला लागतो. तर सगळे मसाले आता आपण एकजीव करून घेऊयात आणि थोडंसं आपण अगदी मिनिटभर याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. पुढे बघा या ठिकाणी आपले सगळे मसाले परतले की आपण यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, मध्यम साईजचा, तो बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. छान असं पुन्हा परतवून घेऊयात आणि साधारणतः दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे झाकून मंद आचेवर परतत राहायचं आहे. लगेचच टोमॅटो आपला छान असा गलून तयार होतो. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर आपण बघू शकता आपला जो मसाला आहे तो छान आता परतला गेला आहे. टोमॅटो सुद्धा देखील यातले नरम पडलेले आहे, तेल देखील सुटलेले आहे. तर बघा उलथन्याने आपल्याला अशा पद्धतीने मॅश करत जायचं आहे. म्हणजे काय होतं की टोमॅटोच्या फोडी फोडी दिसत नाही, अगदी सगळा मसाला एकजीव असा तयार होतो. तर त्यामध्ये आता बघा पाऊण ग्लास आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. रोजच आपलं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी पाऊण ग्लास पाणी टाकायचं आहे. म्हणजे काय होतं की हा जो मसाला आहे ना तो थोडासा लपलपीत असा तयार होतो, त्याची अंगाशी अशी ग्रेव्ही तयार होते. म्हणजे आपल्याला अगदी भातासोबत म्हणा, भाकरीसोबत खायला असं अगदी कोरडं कोरडं वाटत नाही, छान असं वाटतं. त्यामुळे आपण या ठिकाणी पाऊण ग्लासच्या आसपास यामध्ये पाणी टाकून घ्या, म्हणजे खूप छान असा रस्सा त्याचा थोडासा तयार होतो. झाकून ठेवायचा आहे आपल्याला आता हे. साधारणतः तीन ते चार मिनिटं मंद आचेवर उकळी काढून घेतल्यानंतर आपण बघू शकता इतका सुरेख असा मस्त लपलपीत असा आपला अंडा तवा मसाला तयार झालेला आहे. आणि यावर तेल, तेल देखील बघा तुम्ही छान असं सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला आणि अगदी लपलपीत आहे बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं गरम पाणी टाकू शकता आणि थोडं पातळसर याला करू शकता, परंतु ढाब्यामध्ये अशाच पद्धतीचा असतो, त्यामुळे मी या ठिकाणी आज अशाच पद्धतीचा तवा अंडा मसाला फ्राय केलेला आहे. आता यामध्ये आपण जे तयार केलेली फ्राय अंडे होते ना ते आपण यामध्ये घालून घेऊयात बघा. या पद्धतीने छान असं रचून घ्यायचं आहे.
आपला खानदेशी पद्धतीने बनवलेला अगदी चमचमीत असा ढाब्यासारखी चव लागणारा तवा अंडा फ्राय मसाला बघा या ठिकाणी रेडी झालेला आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपण बंद करून घेऊयात आणि थोडीशी आपण यावर कोथिंबीर टाकलेली आहे. सर्विंगसाठी आता हा रेडी झालेला आहे. आपला तवा अंडा मसाला फ्राय बघा आपण सर्व्ह करून घेऊयात. मस्त गरमागरम पोळी भाकरीसोबत भातासोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर तवा अंडा मसाला फ्राय बघा किती सुरेख असा दिसत आहे. त्याचा रंग देखील बघा किती मस्त असा आलेला आहे. ग्रेव्ही सुद्धा किती छान अशी दिसत आहे. ज्या लोकांना अंडा आवडत नाही ते देखील आवडीने हा अंडा तवा मसाला खातील याची गॅरंटी मी तुम्हाला देते. लहान मुलं देखील मोठे चाटून पुसून खातील याची खात्री मी तुम्हाला देते. या सेम बेसमध्ये तुम्ही चिकन सुक्का सुद्धा करू शकता. सेम बेस तयार करायचा, चिकनची उकड काढायची आणि चिकनचे पीसेस त्यामध्ये टाकायचे. या पद्धतीने चिकन सुक्का केल्यास देखील खूप छान असा लागतो, का कारण आपण यामध्ये सुकं खोबरं वापरलं आहे, त्यामुळे त्याची चव अगदी गावरानी चवसारखी लागते आणि खानदेशी पद्धतीचा मसाला वापरला आहे त्यामुळे खानदेशी चव लागते. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी आणि रेसिपीमधल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. तसंच माझ्या चॅनल Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. माझी चिकन सुद्धा आणि ऑप्शन माझ्या सर्व रेसिपी तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान आणि मस्त मस्त भन्नाट आणि अस्सल खानदेशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.